कशी वाटली?
भारी बनवलंय.
पन्नास टेक घेतल्या पण पन्नास टेक घेतल्या मी एका रीलसाठी मी.
हा.
हा गाईज, मला नाचता नाही, मला असं वाटेल पण असंच आहे. सांग ताई. ए आई बोलवतोय. आई नाही गेला. हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका मिनी नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण जाऊया पहिलं तर मंदिरात आणि आता वाजलं दीड. सॉरी गाईज, एक दोन I guess तीन चार दिवस ब्लॉग नाही आला, कारण माझा डोका दुखतंय आणि आज पण इथून एवढा सगळा दुखतंय काय माहिती का. तर आज काहीतरी आहे, काय आहे ते नाही, काहीतरी करणार होतो आज आपण. तर मग चला पहिला मंदिरात जाऊ आणि मग नंतर सांगू काय आहे. चला बाय. आम्ही आता चाललोय मंदिरात. बाबू इकडे बघ, इकडे बघ. हस ना, हस ना. जीभ किती बाहेर काढतास ना. हस. नाचायला नाही गेला, हसायला सांगितलं. नाचू नको, हस हस, ही कर ना. गाई नाचतोय तो. हे काय नाचायला नाही सांगला तुला. चला जाऊ. अरे शाले, अरे फुल खाऊ नको. गाईज आम्ही आता मंदिरात आलो, तुम्ही बघू शकता. आणि हे फुल बाबू. तर गाईज बघू शकता आज बाबू.
मी तुझे व्हिडिओ बघते, छान असतात.
धन्यवाद धन्यवाद. चला बाय. चला गाईज, काम चालू आहे जरा आमचा पण आमचा पण जरासं काम चालू आहे गाईज. हार्ड झालाय. तर बघूया काय विषय आहे ते. आणि आजचा विषय असा आहे, अगं गाईज इथं बघा हे असं झालंय, काय सांगू तुम्हाला. आणि आज आजचा मेन विषय, वेट गाईज एकच मिनटं थांबा.
ह्या लोकांना येऊ दे, मग कॅमेरा चालू करू. थांबा गाईज, आपण आज काय करणार आहोत? तर आपण आज हे सांगणार आहोत की मी नक्की काय करते. ओके, तर मग चला यांना पण सांगूया, यांना पण नाही माहिती. आ जाओ. अरे टू एक्स चालू होता गाईज. मोठं मी आज आपण हे सांगणार आहोत की मी काय करते, <laughs> म्हणजे मी काय शिकतोय. ओके,
ओके, बरं आहे ना?
बरं आहे गाईज, कारण लय खूप खूप लोकांना प्रश्न आहे.
म्हणजे काही लोकांना असं वाटतं ही काय करत नाही, त्यांना कळेल कस्तुरी काय करते.
हां ओके गाईज, तर आणि ते पण सांगूया आणि ताईला पण सांगूया आता काय करायचं आहे आपल्याला. गाईज, ताई आपण आज सांगणार आहोत मी नक्की काय करते, म्हणजे मी काय शिकतोय. नाही सांगणार बाई, इथं फोन चालू आहे मम्मीचा.
आई बाबा, काय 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 झालं?
काय आला?
असं का करतो?
तर मग चला आता दहा पंधरा मिनिटात भेटूया, बसून बोलूया. ते बसून कसा उभा राहून मग काय.
अरे कस्तुरी, अरे ऍडमिशन कर मग.
ते आपण बसलोय पाळण्यात. कोणाला बाबू? बाबू कोणाला? ओय बाबू, ओय बाबू, बाबू कोणाला आहे?
सोया, चला लवकर या.
ये बघ निघला बघ.
बालू.
हे घे याला,
दे कस्तुरी बाई. काय दिला?
नको आता जेवायचं आहे यार त्याला. काय हे बघा काय केला,
आ चावला.
काय पण काय काय नेल पेंट आहे, नेल पेंट कुठे आहे ती नेल पेंट?
आता कशात पुसू?
प्रँक करूया आपण. गाई थांबा, कॅमेरा लावतो.
ही काय सांगला मग नेलपेंट फुटली.
अरे एवढी बेकार नेलपेंट आहे, इकडं बघ काय झालं हाताचा माझ्या.
गाई नेल पेंट,
मगाशीच बघून गेलो मी. कशी काय फुटली? तिथनं पडली असेल.
ठेवली तशीच जागेवर बघ.
मी नाही ठेवली, बुट्टी मी तिथनं ठेवली.
मग कोणी ठेवली ती ना? अरे मग नेलपेंट आहे तरी काय या इकडं बघ काय,
बाब्यांची नेल पेंट आहे. शी फेकी.
ह्या बघ काय.
रिंबोरात घालायला लागल.
चला गाईज, हे काय
कुठं श्रीला नीट लागला पण.
अगं तू आता
एवढी भारी नेलपेंट होती की त्याला घासायला लागलाय लादी. मी काय म्हणतोय, लावायचीच नाही ना एवढी भारी नेलपेंट.
असं तुम्ही लावलं.
मी तर नाही लावत, कुणीच नाही लावली ती नेलपेंट तशी पण. बाब्यांची वाटते गाईस ती नेलपेंट बाब्यांची. उद्या असं या काय थंबनेल, आज सांडली बाब्यांची नेलपेंट. <laughs> आज आज
न्यावं नाही.
वा कात्यान काताच आहे ना तो.
मग भांडी घासायची.
गाईज भांडी घासायचं तर कात्यान या काढायला लागतं. तर चला आता नंतर भेटूया गाईज. बाहेर जरा बोललोय आम्ही कुठेतरी न्या आम्हाला आज. हॅलो गाईज, तर पहिला तर गुड इव्हिनिंग आणि आत्ता वाजून साडेसात आणि आता तो क्षण आलेला आहे. मला जेव्हा सांगायचं आहे की हां मी काय करते. स्पेशली खूप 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 जास्त लोकांचा हा प्रश्न आहे की मी काय करते, लाईक मी काय शिकते. सो मी ट्वेल्थ पास आहे सायन्समधून, डोंट वरी. आणि मला माझा कॉलेज आता मला सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळं मी डेली ब्लॉग करते. आणि जेव्हापासून मी टेन्थला होतो तेव्हापासून मी ब्लॉग बनवते. आणि पहिला पहिला जेव्हा स्टार्टिंगला तर ताईच बनवायची आणि मग त्याच्यानंतर मग मी मला तेवढा तर येत नव्हता. त्यानंतर मग मी थोडा थोडा शिकलो आणि मग बनवायला लागलो आणि आता मी एकदम प्रॉपर आहे त्या गोष्टीमध्ये. सो खूप छान वाटते. आणि ज्यांचा पण प्रश्न होता मी काय करते, त्यांना तर समजलेलं आहे मी ट्वेल्थ पास आहे, तेही सायन्समधून. आणि अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता, फक्त माझं जे गाव आहे ते जोडून. <laughs> तर मग चला आता जाऊया. किती शिकले आतापर्यंत सांग.
किती शिकले? बारावी पास.
हां तर गाईज नाही गाईज तुम्हाला समजलं असेल मी आहे बारावी पास.
लाईट करू का बंद?
ओके, आणि मी पुढं काय करते ते तरी नाही सांगणार, पण मी आत्तापर्यंत बारावी पास आहे. ओके, आणि आता माझ्या पप्पाला विचारूया <laughs> त्यांचा उत्तर काय आहे ते पण बघूया. आता येतील पप्पा, थांबा तुम्हाला दाखवतो. पप्पा मी काय करतो सांगा त्यांना, मी किती शिकले सांगा.
कोण आहे?
<laughs> तुम्ही सांगा तर <laughs> सांगा मी किती शिकले.
बारावी.
हां गाईज मी बारावी पास आहे आणि मला बारावी पास झाल्यामुळं नाही तर मला फोन घ्यायचाच होता म्हणून आमच्या पप्पाने मला फोन पण घेतला गाईज. आता जाऊया खालती आणि बसून जरा बोलूया, चला. तर गाईज आता तुम्हाला तर समजला की मी ट्वेल्थ पास आहे.
मग
मग मग काय मग काय नाही
मग पासच आहे त्यांना खोटं वाटत असं नाही बारावीला आहे म्हणून, म्हणजे बारावीची परीक्षा दिली असं कोणाला वाटत नाही असं म्हणणार आहे मला.
<laughs> नाही. हां आणि गाईज आणि त्याच्यामुळे मला सुट्टी म्हणून मी डेली बनवतो. ओके ना, लोक समजतील रिकाम तिकडे.
नाही नाही नाही, सुट्टी नसली तरी डेलीच बनवायचं आहे असं ठरवलाय.
हां ते बनवू गाईज, स्टडी नसेल तर. <laughs> स्टडी तर असणारच आहे तसं पण, <laughs> नसला तर काय मला मार खायला लागेल गाईज, स्टडी नाही केला जाता.
हम्म बरा तीच बोलली,
<laughs>
नाही तर काय करा नाही.
गाईज गाईज आता तेल टाकत आहे मम्मी.
हम्म. तेल गरम असेल बाबा.
हा काय
तर या जाड पीठ झाले. पतला जितका करशील तितका चांगला पोला होतो. डन. आता शिजून
रेसिपी सांगा आता.
रेसिपी काय? रेसिपी सांगायची का असतं का?
मग काय काय टाकलं त्या सांग ना लोकांना.
अं, कांदा कांदा बारीक कापून करमाडून घेतला आणि एवढी जास्त कोथिंबीर आणि बेसन, मीठ एवढाच, हळद, थोडासा मसाला आणि असा पतला कालवाचा असा आणि मग तो पोला टाकायचा.
हा. ओके गाईज, आणि आणि गाईज इकडे हा हे पोले झालेले आहेत रेडी आणि या आहेत मिरच्या.
हा, मग रेडी पण दाखव.
Okay done.
ताईसाठी वेगळा बनवायचा आहे.
हा, ताईसाठी वेगळा बनवायचा आहे.
हे बघ, ताईसाठी असा पीठ भिजवून ठेवलंय, मुगाचा पीठ.
मुगाचा आहे ताईसाठी, मुगाचा आहे आणि मोठं मीसाठी बेसनचा आहे. आणि मी जेवलेलो आहे. तर मग चला आपण जाऊया आता. चाललोय मी. वा. तर गाईज तुम्हाला तर आज समजलं आहे मी काय करते तो ते. तर मग मी खूपच छोटी आहे, I know, but ठीक आहे गाईज, काय नाही, छोटा मोठा काय नसतंय. मला व्लॉगिंग आवडते म्हणून मी करते, बाकी काय नाही बाकी. तर मग चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share, subscribe guys. Love you all, bye bye.